मांडव्य नावाचे ऋषी होते, ते तपश्चर्या करत बसले होते. आणि तपश्चर्या करत बसले असताना काय झालं, त्या ठिकाणी राजाच्या राजवाड्यामध्ये एकदा चोरी झाली. चोरी झाली आणि चोरांनी काय केलं, चोरी केली आणि तसंच पळत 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 मांडव्य ऋषीच्या आश्रमाकडे आले. आणि तसेच राजाच्या शिपायाने सुद्धा पाहिलं की चोरी चोरी करून कुठे गेलेत, मांडव्य ऋषीच्या आश्रमाकडे गेलेत. मांडव्य ऋषीच्या आश्रमाकडे गेल्याच्या नंतर शिपाई गेले आणि ऋषीच्या आश्रमामध्ये गेले आणि म्हणले, का डोळे झाकून बसला तिथं म्हणे, दिवसा चोऱ्या करायच्या, रातच्याला चोऱ्या करायच्या आणि दिवसा डोळे झाकून तपश्चर्या करायची, असं म्हणायला लागले महाराज त्या ठिकाणी. असे म्हणायला लागले महाराज त्या ठिकाणी. आणि म्हणून चोर तर चोरी करून ठेवून तिथं निघून गेले. आणि त्या ऋषीवर महाराज आक्षेप घेतला चोरीचा. म्हणले आता काय करा, मांडव्य ऋषींना मोठी मोठा शिक्षा द्या. शिक्षा देण्याचं ठरवलं मांडव्य ऋषींना त्या ठिकाणी. आणि त्यांना राजानं सांगितलं आता यांना शुळावर द्यायचे म्हणे. शुळावर देणं म्हणजे पहिल्या काळी राजा शुळावर देण्याचे काय करायची प्रथा होती, खूप मोठा लोखंडाचा शूळ असतो टोकदार आणीचा, आणि तो शूळावर काय करायचं, त्याला बसवायचं आणि एक चाक असतं, ते चाक असं गर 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 फिरवायचं. म्हणजे तो काय करायचं, शूळ टोकदार आणि जर टोक त्याला बसवल्याच्या नंतर त्याच्या गुदस्थानापासून ते शिरछेदा शिरापर्यंत मस्तकापर्यंत जायचा, शरीरातून असा प्रवेश करायचा महाराज तो शूळ. आणि त्याला म्हणतात शूळाची शिक्षा देणं. अशी शूळावर शिक्षा द्यायचं ठरवलं आणि घेऊन आले महाराज त्या ठिकाणी त्यांना, मांडव्य ऋषींना घेऊन आले आणि शूळावर बसवलं महाराज त्यांना. आणि राजाचे शिपाई काय करायला लागले, आता ते चाक फिरवायला लागले. चाक फिरवत असताना चाक फिरवायला लागले, पण काय झालं, मांडव्य ऋषीची एवढी तपाची सामर्थ्य आणि शक्ती होती त्यांची की त्यांना काय झालं, शूळ त्यांच्या शरीरातच प्रवेश करत नव्हता. मांडव्य ऋषीच्या शरीरातच प्रवेश करत नव्हता. मग शिपाई शेवटी वैतागले, राजाला म्हणले, राजा त्यांच्या शरीरामध्ये शूळ सुद्धा काय करीत नाही, प्रवेश करीत नाही, आता काय करावं. मग त्या ठिकाणी राजाला राजाला वाटलं कोणी सामान्य व्यक्ती नाही, खूप महान मोठे तपस्वी दिसतात, आपण यांना शिक्षा देण्याचं ठरवलं. मग त्याच वेळेस मांडव्य ऋषी त्या ठिकाणी आले, म्हणले, मांडव्य ऋषीला मग राजा म्हणला, महाराज मी चुकलो, मला माफ करा, क्षमा करा, मी खूप मोठा अन्याय केला. मांडव्य ऋषी म्हणतात, राजा तुझी यात काही चूक नाही म्हणतात, तू काळजी करू नकोस, माझ्याच पुढं मागच्या जन्मीचं थोडं तरी काहीतरी पाप असेल म्हणे, मला शूळावर देण्याची शिक्षा कमीत कमी मला भेटली थोडीफार तरी, पण आता शरीरामध्ये प्रवेश काय करत नाही, शूळ करीत नाहीये म्हणे. कारण महाराज ज्याचं जिथपर्यंत जेवढं पाप असतं ना तेवढं त्याला भोगावंच लागतं महाराज. त्या ठिकाणी म्हणतात तुझी काही शिक्षा नाही म्हणे, चूक नाही त्या ठिकाणी, माझंच कुठेतरी पाप असेल. काला लाठीचे लिहिले न मोडे काय काही केले, काळे गोरे पण धुतले. महाराज त्या ठिकाणी सांगतात माझ्याच कमीत कमी तसं ललाटात मध्ये भाग्यामध्ये लिहिलेलं असेल कुठेतरी मला शिक्षा करावी म्हणून. आणि मग आता याचा कुठेतरी आता जाब विचारला पाहिजे म्हणून मांडव्य ऋषी आता यमधर्माकडे जातात. यमधर्माकडे जातात आणि यमाला जाब विचारतात, हे यमधर्मा, मी काय एवढं मोठं पाप केलं तर सांग की जे मला शूळावर देण्याची शिक्षा देण्यात आली त्या ठिकाणी. त्यावेळेस यमधर्म म्हणला तर मला तर काय माहिती नाही, आता चित्र आणि गुप्ताला विचारतो बरं का, आपण जेवढं काही पाप पुण्य करू, पाप करू पुण्य करू, आपल्या हातावर बसलेलं असते एकूण एक आणि एकूण एक, चित्र आणि गुप्त. पाप केलं लगेच लिहून ठेवणार, यानं पाप केलं आज कोंबडी कापली लगेच लिहून ठेवणार, हा दारू पेलं की लगेच लिहून ठेवणार, आज यानं दारू पेली हा पापामध्ये लिहून ठेवणार, यादीच करून ठेवणार महाराज त्याचे चित्र आणि गुप्त. हा भागवत गावात सप्ताह चालू होता, सप्त्याला जात होता का? रोज जात होता सप्त्याला, कीर्तनाला जात होता का? हो, लगेच लिहून ठेवणार पाप पुण्याच्या यादीमध्ये. सप्ताहाला वर्गणी देत होता का? हा, लगेच लिहून ठेवणार. वर्गणी नव्हती दिली मग लगेच यम धर्माचा मग तिथं जाप चालू होते. हे मारिती तोडीती जोडीती निष्ठुर यमाचे किंकर बहुसार. मग आता तिथं गेल्याच्या नंतर काय हाल होते तर आपण आपल्या ते आपण आपल्याला पाहायला लागलं. आता नाही, नंतर विचारतोय महाराज देव. नंतर म्हणतो स्वर्गीच्या वाटा यम करीत पुसापुसी आणि खरं सांग जीवा किती केल्या एकादशी. विचारतो महाराज तिथं देव किती पाप केलं किती पुण्य केलं, मग ते चित्र आणि गुप्त लिहून ठेवतात. मग तिथं चित्र आणि गुप्ताला बोलवलं, म्हणले काढा म्हणे खतावणी मांडव्य ऋषीची. अशी खतावणी काढली समोर. हा म्हणे सांगा म्हणे यांनी कुठं पाप केलं. मग त्यावेळेस त्यांनी सांगायला सुरुवात केली, म्हणले महाराज तुम्ही ज्यावेळेस लहानपणी बारा वर्षाचे होते त्यावेळेस तुम्ही काय केलं, एक म्हणे पाखरू बसलं होतं म्हणे तुमच्या दारामध्ये, तुम्ही त्याला पाखराला उचललं आणि काट्याने त्याला टोचलं होतं म्हणे त्या पाखराला. म्हणे म्हणे त्यावेळेस टोचलं होतं म्हणे, म्हणे झालं माझ्या असन चुकलं असन म्हणे माझ्याकडून त्यावेळेस म्हणे तेवढं. पण म्हणे जे बारा वर्षाच्या अगोदर जे केलेलं काही पाप असतं ना तेवढं सगळं माता पित्याला बघावं लागतं बरं का. लेकरू जोपर्यंत बारा वर्षाचं आहे का तेवढं जेवढंही काही केलेलं पाप होतं ना महाराज, पाप पुण्य असो सगळं माता पित्याला बघावं लागतं. पण म्हणे तर बारा वर्षाच्या कमी होतं म्हणे त्यावेळेस मी लहान होतो, मला तर काही कळत नव्हतं म्हणे त्यावेळेस, आणि तरी पण तुम्हाला कस काय शिक्षा दिली, तू शिक्षा देण्यास चुकलास म्हणे यमधर्मा. हा शिक्षा देण्यामध्ये तू विसरलास म्हणे, चुकलास म्हणे त्यावेळेस. आणि मग त्याच वेळेस मांडव्य ऋषीने यमधर्माला असे मोठा शाप दिला, हातामध्ये पाणी घेतलं आणि अभिमंत्रित केलं आणि शाप दिला, जा म्हणे तुझ्या डोळ्या देखल मध्ये एवढ्या धर्म घडत राहतील म्हणे, पण तू काही करू शकणार नाहीस म्हणे.